नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं द्यावं, याचे कोणते नैवेद्य दाखवावे, त्याचप्रमाणे कोणती आरती करावी, मंत्र कोणता बोलायचा याविषयी संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीसला येत आहे. वार गुरुवार आहे. मंडळी, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हणतात. मंडळी, आपले पहिले गुरु हे आपले आई वडील आहेत, कारण त्यांनी आपल्याला वळण लावले, जन्म दिला, काय चांगले काय वाईट हे शिकवले. नंतर आपले शिक्षक आहेत, त्यांनी त्यांनी आपल्याला आपल्या आयुष्याला वळण लावले. असेच आपले गुरु हे आपले स्वामी पण आहेत. दत्त महाराज हे देखील आपले गुरु आहेत. या गुरुपौर्णिमेला तुम्ही तुमच्या गुरूंना तुम्ही गुरुपद देऊ शकता. मग तुम्ही स्वामी महाराजांना गुरुपद द्या, दत्त महाराजांना गुरुपद द्या किंवा तुम्ही कोण कोणाला गुरु मानता त्यांना देखील गुरुपद देऊ शकता. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्या यांच्यातील अतूट नाते असे. या दिवशी आपण आपल्या गुरु गुरूंनी आपल्याला जे काही ज्ञान, मार्गदर्शन, सल्ला दिला आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्यातील एक अतूट नाते असते. या दिवशी आपल्या गुरूंनी आपल्याला जे काही ज्ञान दिले, मार्गदर्शन दिला, सल्ला दिला त्यांची एक कृतज्ञता व्यक्त करतात. आणि गुरुपौर्णिमा आपल्याला ज्ञानाचे महत्त्व आणि जीवनातील मार्गदर्शनाचे महत्त्व समजून सांगतात. गुरु हे आपल्यासाठी सर्वस्व असतात. पहा, गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. या दिवशी आपल्या गुरूंना वे वंदन करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. गुरूंना गुरुदक्षिणा काहीही कि भेटवस्तू किंवा तुमच्या स्वइच्छेने काहीही देऊ शकता. आपण आपल्या गुरुची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. दत्त महाराज आणि स्वामी समर्थ हेच आपले गुरु आहेत. यासाठी सकाळी लवकर उठून अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठले तर खूपच छान असते. हा दिवस रोज येत नाही, म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. स्नान झाल्यावर दारात दिवे लावा, उंबऱ्यावर हळदीचे लेपन करा, स्वास्तिक काढा, रांगोळी काढा, सूर्याला अर्घ्य द्या, नंतर देवपूजा करून घ्या. पौर्णिमा आहे म्हणून तुम्ही उपवास करू शकता. सकाळी पूजा मांडणी करायची असते, म्हणून तुम्ही आधी जिथे पूजा काढणार आहात करणार आहात तिथे ते स्वच्छ पुसून घ्या. तिथे खाली स्वास्तिक काढा, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून त्याच्या पाया पडून घ्या. त्याच्यावर पाट ठेवा, पाटावर पिवळे कापड ठेवा, पिवळ्या कापडावर एक दिवा लावा. आधी गणपती बाप्पांची अभिषेक करून घ्या. आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने त्यांना अभिषेक करून घ्या. नंतर त्यांना पाटावर थोडे अक्षदा ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यांना फुले वाहून त्यांना तिथे स्थापन करा. नंतर स्वामी महाराजांची मूर्ती घ्या. त्या त्यांना देखील तुम्ही आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने तुम्ही अभिषेक करून घ्या. जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक करता तेव्हा तुम्ही स्वामी स्तवन बोलायचं आहे. नंतर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा पुरुषसूक्त बोलायचे आहे. प्रत्येक वेळेस फलश्रुती बोलायची नाही. आधी सुरुवातीला फक्त एकदाच फलश्रुती बोला. नि तुम्हाला सोळा वेळा जमत नसेल, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला काही अडचण असेल, घाई असेल तर तुम्हाला निदान एकदा तरी श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे बोलायचे आहे. रामरक्षा स्तोत्र हे देखील बोलायचे आहे. बघा मंडळी, गुरुपौर्णिमा ही वर्षातून एकदाच येत असते, त्यांची सेवा करायची ही वेळ असते. त्यामुळे तुम्ही निदान एकदा तरी ही सेवा नक्की करा. या सेवा स्वामींचा अभिषेक करताना करायचा आहे. नंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून नंतर त्यांना पाटावर तांदूळ ठेवून त्यांना देखील स्था स्थान द्या. फोटोला किंवा मूर्तीला हिना अत्तर किंवा केवड्याचे अत्तर लावा. स्वामींना फुले अर्पण करा. हार किंवा अष्टगंध लावा. स्वामींना बाजारात स्वामींचे वस्त्र देखील मिळतात, ते देखील त्यांना अर्पण करा. त्यांना मुकुट घाला. त्यांची पूजा अर्चा ही करायची आहे. त्यांची मांडणी ही खूप सुंदर आणि सुशोभित दिसेल अशी करायची आहे. पूजा करताना एका वाट्यात एका वाट लोट्यात पाणी ठेव झाकून ठेवायचे आहे. नंतर त्यांना फळे अर्पण करा. खडी खडी साखर देखील तुम्ही ठेवू शकता. नैवेद्य तुम्ही जे काही ठेवाल त्यात एक तुळशीचे पान आवर्जून ठेवायचे असते. नंतर धूप अगरबत्ती लावून स्वामींना तुम्ही त्यांच्या पाया पडायचे असते. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू हे खूप आवडत असतात, म्हणून तुम्ही बेसनाचे लाडू आपल्या हाताने घरी बनवून त्यांना अर्पण करावेत. त्यांना पुरणपोळी देखील आवडते, ते देखील अर्पण करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही जे काही सेवा कराल ती तुम्ही स्वामींची नक्की करा. कांदा भजी देखील स्वामी महाराजांना खूप आवडत होते, त्यामुळे तुम्ही ते देखील स्वामी महाराजांना नक्की अर्पण करा. स्वामींना नैवेद्य दाखवताना नैवेद्य कधी जमिनीवर ठेवू नये. नैवेद्याखाली पाण्याचे मंडल काढा, त्यावर नैवेद्य ठेवा. तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवा. नंतर तुम्ही गायत्री मंत्र पाच वेळा बोला. नंतर नैवेद्य समर्पयामी असे बोलावे. दत्तांना आणि दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना यांना आवर्जून तुम्ही हे नर नैवेद्य स्वीकार करावे आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा असे स्वामींना आणि दत्त महाराजांना विनंती करावी. त्या नैवेद्यात तुळशीचे पान हे आवर्जून ठेवायचे असते. अशी ही साधी सोपी स्वामींची गुरु पौर्णिमेच्या दिवशीची पूजा आहे, ती तुम्ही नक्की करावी. दत्त महाराजांची आरती बोलायची आहे, स्वामी महाराजांची आरती बोलायची आहे, गणपती बाप्पाची आरती बोलायची आहे, तुमच्या कुलदेवीची कुलदेवतेची जी काही आरती असेल ती तुम्ही बोलायची आहे. अशा तुम्ही पाच आरत्या तरी घरात करायच्या आहेत. नंतर तुम्ही घालीन लोटांगण ही प्रार्थना देखील बोलायची आहे. अशी गुरुपौर्णिमा तुम्ही साजरी करा. आता जो नैवेद्य ठेवला आहे तो दहा ते पंधरा मिनिटे तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. नंतर तो नैवेद्य सर्व कुटुंबातील मंडळींनी एकत्र बसून खावा. मंडळी, गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या गुरूंसाठी काही देणे लागत असतो. या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस या सेवा करायच्या नाहीत. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एक पारायण आवर्जून करायचे आहे. बघा, गुरुपौर्णिमाच्या दिवशी आपण आपल्या गुरूंसाठी जी सेवा करतो ती शंभर टक्के फलदायी ठरते. कंटाळा न करता तुम्ही या सेवा करायच्या आहेत. नंतर श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप करा. तारक मंत्र अकरा वेळा बोला. या व्यतिरिक्त तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका पठण करायचे आहे. नंतर चौदावा किंवा अकरावा अध्याय किंवा नववा अध्याय तुम्ही वाचू शकता. या दिवशी आपल्या गुरूंना गुरुपद द्यायचे आहे. दरवर्षी गुरूंना गुरुपद हे द्यायचे असते. या दिवशी गुरुपद घरी दे देखील देऊ शकता. तुम्ही या दिवशी स्वामींच्या केंद्रात जाऊन देखील गुरुपद देऊ शकता. केंद्रात गुरुपद कसे द्यायचे हे देखील सांगतात. तुम्ही घरी देखील गुरुपद द्या देऊ शकता. गुरुपद कसे द्यायचे तर मंडळी, गुरुपद हे एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर आणि एक गुलाबाचे फूल घ्यायचे आहे. आधी सुरुवातीला दोन्ही हातात नारळ पकडायचा आहे आणि खडीसाखर आणि फूल हे दोन्ही हे सर्व एकत्र पकडून दिवा प्रज्वलित करा करून घ्यायचा आहे आणि हे सर्व एकत्र फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचे आहे आणि गुरु आणि शिष्यामधील जे नाते आहे ते बोलायचे आहे. स्वामी समर्थ महाराज, आज मी तुम्हाला गुरुपद देत आहे. आज मी तुम्हाला माझे गुरु बनवत आहे. मी तुमचा आजपासून शिष्य झालो आहे. माझ्यावर तुमची कृपा अखंड असू द्या. माझ्याकडून तुम्ही जास्तीत जास्त सेवा सेवा ही करून घ्या. तुमची जी पण सेवा असेल ती तुम्ही सांगा आणि ती सेवा करणार आहे, कशी करणार आहे ते देखील सांगा. आणि नंतर ही सेवा तुम्ही रोजच्या नित्यसेवेत देखील करणार आहात हे देखील तुम्ही सांगा. मी तुमचा शिष्य झालो आहे, तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकार करून घ्या. मला जास्त काही कळत नाही, मी अज्ञान आहे, मला योग्य ते मार्गदर्शन करा. माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. काही चूक झाल्यास तर ती पदरात घ्या. अशा पद्धतीने तुम्ही कशी सेवा करणार आहे हे दे हे सांगा. आम आमच्या घरात तुमचा अखंड वास असू द्या, आमच्या घरावर तुमचे लक्ष असू द्या, असे सांगून त्यांना गुरु करून घ्या आणि गुरुपद द्यायचे आहे. नंतर स्वामी महाराजांच्या फोटोला पाया पडायचे आहे. त्यानंतर आपल्या हातात यज्ञ कंकण बांधायचे असते. हे केंद्रात सांगतातच कसं काय करायचं किंवा तुम्ही कोणालाही तिथे विचारलं तर ते तुम्हाला नक्की सांगतील. घरी देखील तुम्ही अशा प्रकारे गुरुपद देऊ शकता. यज्ञ कंकण हे महिलांनी डाव्या हातात तर बांधायचे असते आणि पुरुषांनी उजव्या हातात हे यज्ञ कंकण बांधायचे असते. स्वामींना गुरुपद देताना आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा असतो. ते कसे तर आपल्याला उजव्या हातात पाणी घ्यायचे आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. हम हा मंत्र बोलून झाल्यावर तीर्थ तीर्थ प्राशन करायचे आहे. हा मंत्र गुरुपद देताना सर्वांना म्हणायचा असतो. आवर्जून गुरुपद देताना हा मंत्र बोला. नंतर तुमच्या घरातील सर्व ग्रंथ पाटावर जे ठेवा आणि त्यांची देखील पूजा करून घ्या. यज्ञ कंकण बांधताना आपल्याला एक पंचरंगी धागा आणायचा आहे आणि तो धागा स्वामींसमोर ठेवून नंतर गुरुपद दिल्यानंतर तो धागा आपल्याला उचलून आपल्या हातात बांधायचा आहे. आणि तुम्ही गुरुपद घरी येत देता देताना जे तुम्ही गुरुपद घरी देता तो नारळ तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो कुठल्याही स्वामी केंद्रात किंवा दत्त महाराजाच्या मंदिरात ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही गुरुपौर्णिमा साजरी करा. गुरुपद द्यायचे असते. अशा प्रकारे तुम्ही गुरुपौर्णिमा ही नक्की साजरी करा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ गुरुपौर्णिमेविषयी होता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरु आणि शिष्यामधील नाते हे घट्ट करण्याचे हा आजचा दिवस असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना यांना गुरुपद देऊन आपण आपले शिष्य आणि गुरुमधले नाते हे घट्ट करायचे असते, त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असतो. त्यामुळे हे गुरुपौर्णिमा तुम्ही या दिवशी नक्की साजरी करावी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवावा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.